तथागत विद्यालय केसलवाडा, तालुका पवनी येथे दिनांक 3 आणि 4 जानेवारी 2025 रोजी 2 दिवसीय स्नेहसंमेलन पार पडले. प्रथम दिवशी उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून धनंजय खंडेरा, ब्रांच मॅनेजर, विदर्भ ग्रामीण कोकण बँक, लाखनी, त्याचप्रमाणे अध्यक्ष जयपाल वनवे, जनरल सेक्रेटरी, भारतीय आदिवासी शिवशिक्षण संस्था, गराडा, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष पद्माकर सावरकर, मुख्याध्यापक, तथागत विद्यालय केसलवाडा याप्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच यावेळी सरपंच धनराज वलके, उपसरपंच भीमराव बारसागडे, ग्रामपंचायत सदस्य नंदू पुंडे, त्याचप्रमाणे शाळेतून निवृत्त झालेले सेवानिवृत्त मुख्याध्यापक GR. Lute, MV. Lute, DN. Baghele, Anandrao Khobragade, शिक्षक JD. Wahane, AS. Tirpude, YK. Dhenge, SU. Meshram, DB. Wahane, ST. Gondane, DS. Khandare, प्रयोगशाळा परिचर MK. Puramkar, RP. Humne, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मेन्सी या सर्व कर्मचाऱ्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक पद्माकर सावरकर यांनी केले, तर अहवाल वाचन सुषमा गजभिये यांनी केले. धनंजय खंडेरा यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना खूप मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी तिरपुडे सर, खोब्रागडे सर यांनी शाळेच्या लौकिक आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी विद्यालयातून सेवानिवृत्त झालेले प्रयोगशाळा परिचर देविदास खंडारे यांचा वाढदिवस होता. तो क्षण केक कापून साजरा करण्यात आला. पाहुण्यांचे स्वागत सुंदर गीताद्वारे आणि विद्यार्थ्यांनी छान मनोरे सादर केले. विद्यालयाचे गौरवगीत सादर केले. संस्था सेक्रेटरी जयपाल वनवे यांनी शाळेने उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप गोंडाने सर यांनी केले, तर परीक्षा प्रमुख अविन दिघोरे यांनी केले. सायंकाळी 4 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उद्घाटिका प्रणाली सावरकर, अध्यक्ष सुनीता शहारे, सरपंचा, ग्रामपंचायत कातुर्ली, प्रमुख पाहुणे मोनालीताई गजभिये, वंदना माटे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने महिलांना पुढाकार देऊन कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सुनीताताई शहारे यांनी स्त्रियांनी पुढे येऊन उत्तम प्रकारे कार्य करून आशीर्वाद निर्माण करावा आणि प्रगती करावी असे सांगितले. तर प्रणाली सावरकर यांनी स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत, यासाठी शिक्षण घेऊन समाजात चांगले कार्य करून पुढे जावे असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुषमा गजभिये यांनी केले. दिनांक 4 जानेवारी रोजी भावगीत, समयस्फूर्त चालता बोलता कार्यक्रम घेऊन मुलांच्या सुप्त गुणांना चालना देण्यात आली. दुपारी 2 वाजता बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडले. यावेळी अध्यक्ष म्हणून जया जयपाल वनवे, पाहुणे मिलिंद गजभिये, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सुरेश काटेखाये, पोलीस पाटील चिखली, कवडू पुंडे, माजी सरपंच केसलवाडा, संघदीप देशपांडे, उपसरपंच कातुर्ली, दादाराव चौधरी उमरी, चेतना वनवे यांच्या हस्ते पार पडले. काटेखाये यांनी विद्यार्थी जीवनात खेळाचे महत्त्व नमूद केले, तर देशपांडे यांनी उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी विचार सांगून संबोधित केले. वनवे यांनी अध्यक्षीय भाषणातून मुले कोणत्याच क्षेत्रात कमी नसून त्यांनी अधिक मेहनत घेऊन स्वतःचे जीवन सुंदर करावे असे सांगितले. सांघिक खेळात विजयी चमूंना ट्रॉफी आणि वैयक्तिक खेळातील विद्यार्थ्यांना पदक देऊन सन्मानित करण्यात आले. यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पालक यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले.